नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. तो दही लोणी चोरणारा चोर होता असे आक्षेप घेणाऱ्या विद्वानांना श्रीकृष्णाचं गूढ विसंवादी जीवन समजूच शकलं नाही. श्रीकृष्णाच्या जीवनातील रासक्रीडेच्या प्रकरणाची उपेक्षा करावी असा तो प्रसंग नाही. ज्यांनी श्रीकृष्णाचं समग्र जीवन बारकाईनं चिकित्सक दृष्टीनं अभ्यासलंय त्यांना त्याच्या जीवनात विसंवाद आढळत नाही. उलट ते श्रीकृष्णाला निष्काम परब्रह्म समजतात. श्रीकृष्णाचं व्यक्तिमत्व ऐतिहासिक आणि काल्पनिक महापुरुषांमध्येही अग्रस्थानी विराजमान होईल असंच आहे. एकाच व्यक्तीत केवढे गुण सामावले होते, त्यांच्या गुणांमध्ये किती विविधता होती. डॉक्टर डीन यांच्या मूळ प्रश्नाकडे येऊन पांडुरंग शास्त्री म्हणाले, तुम्ही रासक्रीडेविषयी विचारलं. रासक्रीडेत श्रीकृष्णाविषयी जे प्रेम आहे ते अशरीरी प्रेम आहे, म्हणजेच ऑकल्ट लव्ह. बायबलमधील सॉल्मन गीताप्रमाणे ही रासक्रीडा आहे. मनाचं शुद्धीकरण त्या अवस्थेत झालेलं असतं आणि त्यानंतर ज्ञमन आणि अज्ञमन हे दोन्ही मनं संपूर्ण शु शुद्ध झाल्यावर ज्याची चित्त एकाग्रता एक तास दोन तास टिकते त्याच्या जीवनात एक विशिष्ट अवस्था येते. भक्ताचं एक विशिष्ट प्रकारचं जीवन बनतं आणि त्यानंतर जी क्रीडा सुरू होते तो रास आहे. ती बाह्यतः दिसत नसून अंतरंगात चालते. थोडं थांबून त्यांनी म्हटलं, संकीर्ण भाव, देहभाव, मालकी, अहंभाव शांत होतात. केवळ अहंकार उरतो, बाकी सर्व बुद्धीसुद्धा निघून जाते. अशी स्थिती फक्त चित्ताच्या एकाग्रतेत येते आणि तेव्हा रासलीला सुरू होते. त्या स्थितीत अहंकाराचं तलम वस्त्र राहतं. याचं कारण क्रीडेसाठी, खेळासाठी वेगळेपण असलं पाहिजे आणि हे वेगळेपण ठेवण्याची शक्ती अहंकारात आहे. आणि ह्या स्थितीत अहंकाराचं तलम वस्त्र खेचलेलं नसतं, फेकलेलं नसतं, फाडलेलंही नसतं, ते फक्त सोडून ठेवलेलं असतं. आणि म्हणूनच तो जीव पुन्हा अहमला उचलू शकतो आणि जीव व्यवहार करू शकतो. त्याच्या जीवनात रासलीला होत असली तरीही रासलीलेनंतर सुद्धा तो जीव सामान्य व्यक्तीसारखा जीवन व्यवहार करू शकतो. पांडुरंग शास्त्रींनी त्या रासलीलेविषयी विस्तृत विवेचन करून सांगितलं होतं. ते म्हणाले, गोपींच्या मनाची ती अवस्था झाली होती. श्रीकृष्णाबरोबर त्यांचं अशरीरी प्रेम होतं, क्रीडा होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोकुळात श्रीकृष्ण केवळ नऊ वर्षाचा होता आणि त्यावेळेस रासक्रीडा होत असे. आपल्या जीवनात चित्ताच्या एकाग्रतेची तशी स्थिती येत नाही आणि म्हणून आपण वरवर विचार करतो, श्रीकृष्णावर असभ्य टीका करतो. अहो, बालवयात गोकुळ सोडल्यानंतर श्रीकृष्ण पुन्हा गोकुळात परतलाही नाही आहे किंवा गोकुळवासियांना भेटलासुद्धा नाही आहे. इथे त्याची अनासक्ती दिसते.
श्रीकृष्णाची महती कथन करून पांडुरंग शास्त्रींनी त्यांना गीतेच्या तत्त्वज्ञानाविषयी थोडक्यात सांगितलं. शास्त्री पुढे म्हणतात, भौतिकवादात जडवादानं आजपर्यंत जगाचं कधीही कल्याण केलं नाही. जगाच्या कल्याणासाठी आत्मिक चैतन्यवाद निर्माण करण्याची गरज आहे आणि या सत्याचं दर्शन फक्त आणि फक्त गीताच करते. जग हे चैतन्याने भरलंय. जगाला तलवारीच्या बळावर सुधारू पाहणारे भौतिकवादी कधीही आपल्या कार्यात सफलता मिळवू शकणार नाही. खरं म्हणजे भौतिकवाद्यांनाच सुधारण्याची गरज आहे. गीता हातात घेऊन आपण जगाला मार्गदर्शन करू शकतो. गीतेच्या सातशे श्लोकांमध्ये जगातील सर्व समस्यांची उकल सामावलेली आहे. डॉक्टर डीन यांच्यावर अपेक्षित परिणाम होत आहे याची जाणीव झाल्यावर शास्त्री पुढे म्हणतात, गीता हे तर्कशुद्ध शास्त्रशुद्ध तत्त्वज्ञान आहे. जगाची उन्नती साधायची असेल तर गीतेच्या तत्त्वज्ञानाचा स्वीकार केल्याशिवाय गत्यंतर नाही. जगाला आज जर कोणाचं भय वाटत असेल तर ते पशुत्वाचं आहे. या पशुत्वातून वर काढण्याचं तत्त्वज्ञान गीतेत आहे. त्यासाठी केवळ प्रयोगशाळेत शोध संशोधन करून माणूस सुधारणार नाही, तर पशुत्वातून मानव्य आणि मानव्यातून देवत्व निर्माण करण्यासाठी आत्मिक शक्ती वापरली पाहिजे आणि हेच कार्य गीता करते. असं ते प्रभावी विवेचन ऐकून डॉक्टर डीन अतिशय हरखून गेले. तीन दिवसात तेहतीस वर्षाच्या शास्त्रींनी दैदिप्यमान भारतीय तत्त्वज्ञानाचं दालनच त्यांच्यासमोर उघडलं होतं. असंख्य ज्ञानकण त्यांच्या अंगावर उधळले होते. शक्य तितके ज्ञानकण टिपण्याचा डॉक्टर डीन हे प्रयत्न करत होते. अखिल मानवजातीचा उद्धार करणारं भारतीय तत्त्वज्ञान ऐकून डॉक्टर डीन यांनी यांचा तत्त्वज्ञानाकडे बघण्याचा दृष्टिकोन पार पालटून गेला होता. इतकी वर्ष आपण हे तत्त्वज्ञान ओळखू शकलो नाही, किंबहुना त्याच्या अस्तित्वाचीही आपल्याला जाणीव नाही, याचा त्यांना विषाद वाटला. या गोष्टीचं काही ना काहीतरी प्रायश्चित्त घ्यायचं त्यांनी ठरवून टाकलं. शास्त्रींचा निरोप घेताना त्यांना गलबलून आलं. हस्तांदोलन करताना त्यांनी पांडुरंग शास्त्रींना मनोमन नमस्कार केला. म्हणाले, तुम्ही मला सढळ हातानं दान दिलत, ज्ञान दिलत, ते मी नक्कीच करणी लावीन. तुमच्यासाठी मी काही ना काहीतरी निश्चितच करेन. भावी काळात यातून काय निष्पन्न होणार होतं हे पांडुरंग शास्त्रींना त्यावेळी समजण्याचं काही कारणच नव्हतं. कारण निष्काम कर्मयोग आचरित असताना फळाची आशा थोडीच बाळगली जाते. परंतु ते निष्काम कर्म परमेश्वराच्या चरणी रुजू होत असतं आणि तो परमेश्वर आपणहून कर्माचं फल देत असतो. पॅरिसचे डॉक्टर डीन सहजगत्या आले होते, सहजगत्या निघून गेले. पांडुरंग शास्त्रींसाठी काहीतरी करण्याचा मंत्र मनात घोकतच. या कर्मभूमीवर कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नसते.
प्रभाकर पंतांचा विवाह यथोचित पार पडला. तात्यांनी सोपवलेल्या जबाबदारीतून पांडुरंगशास्त्री मुक्त झाले. प्रभाकर पंतांना नोकरीला लावावं असा तात्यांचा सतत आग्रह होता. पांडुरंगशास्त्रींनी प्रयत्न केले. तात्यांच्या निधनानंतर अवघ्या चार महिन्यात पांडुरंग शास्त्रींनी त्यांना खटाव कंपनीत नोकरीला लावून दिलं आणि प्रभाकर पंतांसाठी मुली बघायला सुरुवात केली. पांडुरंगशास्त्री तेव्हा म्हणायचे, याला एकदा लग्नाच्या बेडीत अडकवलो की मी सुटलो. पंत नियमितपणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात जात असत. पूर्ण वेळ प्रचारक म्हणून प्रभाकर पंतांनी काम केलं नव्हतं, पण तसं काम करण्याची त्यांची इच्छा होती. पण गोळवलकर गुरुजींची मात्र तशी इच्छा नव्हती. गोळवलकर गुरुजी तेव्हा सरसंघचालक होते. आठवले कुटुंबांचा त्यांचा जवळून परिचय होता. तात्यांच्या विद्वत्तेपुढे ते नतमस्तक होत असत. तात्या अंथरुणाला खिळले असताना ते तात्यांना भेटण्यासाठी नवलकर बिल्डिंगमध्ये आले होते. त्यानंतर पुढे काही दिवसांनी एकदा प्रभाकर पंतांच्या समक्ष आपल्या प्रचारकांना उद्देशून गुरुजी म्हणाले, प्रभाकरचा आपल्याला दोन तीन वर्षच काय तो उपयोग करून घ्यायचा आहे. वैजनाथ शास्त्रींचा वंश खणता कामा नये. गुरुजींच्या या बोलण्यातून काय बोध घ्यायचा तो पंतांनी घेतला. अप्रत्यक्षरित्या गुरुजींनी त्यांना आदेश दिला होता. त्यामुळे कोणतेही आढेवेढे न घेता लग्नाला उभे राहिले. पुष्कळ मुली सांगून आल्या. कर्जतमधलं बडस्थळही आलं होतं. पाच हजार रुपये हुंडा देऊ केला होता. अनेक प्रलोभनं होती. परंतु पांडुरंगशास्त्री पंतांना म्हणाले, तुला पैशाशी लग्न करायचं आहे का मुलीशी? आपल्या वाडवडिलांनी जी परंपरा पाळली तीच आपल्याला पुढे सांभाळली पाहिजे. अण्णांनी आणि तात्यांनी आजपर्यंत घरातल्या मुलांसाठी तुलनात्मकदृष्ट्या गरिबांच्याच मुली केल्या. कोणत्याही स्वरूपात हुंडा न घेणं हे तर त्यांचं कडक व्रत होतं. एक वेळ मुलगी बेताची असली तरी चालेल, परंतु हुंडा हा मिळाला पाहिजे अशी त्या काळची सर्रास प्रथा होती. त्या काळात आठवले कुटुंबानं कधीही हुंडा घेतला नव्हता. आपल्या या व्रतापासून आठवले कुटुंब कधी ढळलं नव्हतं. तेजस्वी बाणा कटाक्षाने पाळला होता. प्रभाकर पंतांच्या सासूरवाडीकडून कोणत्याही स्वरूपात हुंडा घेतला नाही. माधवबागेतल्या भगवद्गीता पाठशाळेच्या समोर हॉलमध्ये विवाह समारंभ संपन्न झाला. नवविवाहित दाम्पत्य नवलकर बिल्डिंगमध्ये राहायला आलं. पांडुरंग शास्त्रींचा संसार तिथेच होता. अवघ्या तीन खोल्यात दोन संसार थाटल्या गेले. त्यामुळे थोडीफार अडचण झाली खरी, परंतु कोणी कुरबुर केली नाही. एखादी मोठी जागा असावी असं पार्वतीबाईंना वाटणं स्वाभाविक होतं. त्या दिवशी सकाळी त्या विषयावर त्या शास्त्रींशी बोलणार होत्या. पांडुरंग शास्त्री आल्यावर त्या म्हणाल्या, अरे मला काही बोलायचं होतं. बोल ना. ही जागा. त्यांचं बोलणं अर्धवट राहिलं. माय लेकरांचं बोलणं चालू असतानाच पोस्टमन दाराशी आला. शास्त्री पटकन दाराशी गेले. पोस्टमननं त्यांच्या हातात लांब रुंद पाकिट दिलं. कुणाचं आहे रे? रोह्याहून आलंय की काय? आई, हे पत्र परदेशातून आलंय. परदेशातून? होय, जपानहून आलंय. कोणाला? मला.
आत काम करत असलेल्या निर्मलाताईंनी बोलणं ऐकलं. हातातलं काम बाजूला सारून लगबगीनं बाहेर आल्या. विचारलं, कुठून, जपानहून आलाय? हो. शास्त्रींनी पत्र उघडलं. त्यांची दृष्टी पत्रातल्या ओळींवरून झरझर फिरू लागली. दोघी जणी पत्रातील वार्ता ऐकायला अधीर झाल्या होत्या. उत्सुकता फारशी न ताणता शास्त्री त्यांच्याकडे बघून म्हणाले, जपानमध्ये द्वितीय विश्व तत्त्वज्ञान परिषद आहे. त्यासाठी भारताचा प्रतिनिधी म्हणून मला बोलावलं आहे. पांडुरंग शास्त्रींचं हे बोलणं ऐकून दोघींनाही आश्चर्य वाटलं. पार्वतीबाईंनी विचारलं, तुला कसं रे निमंत्रण त्यांचं? याला कारण डॉक्टर डीन. काही दिवसांपूर्वी डॉक्टर डीनशी झालेल्या भेटीसंबंधी सविस्तर त्यांना सांगितलं. आपल्या मुलाला परदेशी मोठ्या मानानं बोलावणं आलंय हे ऐकून पार्वतीबाई सुखावून गेल्या. आपल्या गुणी मुलाविषयी त्यांचं मन ओतप्रोत भरून गेलं. निर्मलाताईसुद्धा आनंदून गेल्या. ज्ञाननिष्ठ तपोनिष्ठ पतीविषयी अभिमानानं फुलून गेल्या. होती गोष्ट तशीच अभिमानास्पद. जागतिक तत्त्वज्ञान परिषदेसाठी कुणा भारतीय तत्त्ववेत्याला यापूर्वी बोलावण्यात आलं नव्हतं. भारताजवळ मुळीच तत्त्वज्ञान नाही असं कपोलकल्पित पुराणं, अतिरंजित कथा फक्त भारताजवळ आहे असाच पाश्चात्य लोकांचा तोपर्यंत समज होता. अमेरिकेचे तत्त्वज्ञ डॉक्टर कॉम्प्टन हे भारतीय माणसाला बोलावण्याच्या अगदी विरुद्ध होते. भारतीय लोक इगोची म्हणजे अहमची चर्चा करीत नाहीत असं त्यांना वाटायचं. म्हणून ह्याही वेळा कुणा भारतीयाला परिषदेला बोलावण्यात आलं नव्हतं. डॉक्टर डीन यांनी परिषदेचे आयोजन करणारे एक अधिकारी डॉक्टर नकानो यांना काही दिवसांपूर्वी पत्र पाठवलं. पत्रांतून त्यांनी पांडुरंग शास्त्रींविषयी आणि त्यांनी मांडलेल्या तत्त्वज्ञानाविषयी सविस्तर कळवलं होतं. भारतीयांचं तत्त्वज्ञान अतिप्राचीन असून त्या परिषदेसाठी शास्त्रींना हिंदुस्थानातून बोलावणं अतिशय उचित ठरेल असं त्यांनी त्यांना सांगितलं. पडद्यामागच्या गोष्टी पांडुरंग शास्त्रींना समजणं शक्य नव्हतं. डॉक्टर नकानो यांनी डॉक्टर डीन यांच्या पत्राचा फक्त संदर्भ देऊन जपानमधील या परिषदेचं निमंत्रण दिलं होतं. शास्त्रींना केवढा सन्मान मिळणार होता. संभाव्य सन्मानाच्या स स्वप्नानं देखील एखादा माणूस फुशारून गेला असता. जपानचं ते निमंत्रण त्यांनी चार लोकांसमोर दिमाखानं नाचवलंही असतं. त्या काळात परदेशात जाणं ही सोपी गोष्ट खासच नव्हती आणि त्यातही सन्मानानं बोलावलं जाणं हा तर दुर्मिळ योग होता. उत्साहाचं वारं अंगी संचारणं साहजिक होतं. पण पांडुरंग शास्त्री शांत होते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.